या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
वरुड नगर परिषद व शेंदुर्जना नगर परिषदच्या प्रचाराकरता आपल्यासोबत राज्यसभा खासदार डॉक्टर अनिलजी बोंडे सर आहे. सर, काय सांगू शकाल? दोन्ही नगर आपल्यासोबत आहे, नगरसेवक आपल्यासोबत आहे, काय सांगू शकाल?
वरुड आणि शेंदुर्जनाघाट नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचा विजय सुनिश्चित आहे. कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे आणि दोन्ही ईश्वर सलामे वरुड नगरपालिकेकरता आणि सुवर्ण वरखेडे ही शेंदुर्जनाघाट नगरपालिकेकरता दोन्ही सुशिक्षित उमेदवार आहे. आदिवासी समाजामध्येच नव्हे तर पूर्ण समाजामध्ये अतिशय चांगल्या रीतीनं काम करणारे उमेदवार आहे. त्यांच्याबरोबर सशक्त आणि समाजाभिमुख काम करणाऱ्या नगरसेवकाच्या उमेदवारीची फळीसुद्धा देण्यात आलेली आहे. आणि आपले आमदार उमेश उर्फ चंदूभाऊ यावलकर सातत्यानं परिश्रम घेत आहेत आणि प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांनी गेल्या 10 वर्षापासून 11 वर्षापासून केलेलं काम संपूर्ण भारताचा एक परिवर्तन घडवून आणलं आहे, विकासाचं परिवर्तन करून आणलं आहे, एक नवीन भारत निर्माण केलेला आहे आणि विकसित भारताकडे आपण वाटचाल करतो आहे. गरीब कल्याणाच्या योजना दरवर्षी 1 लाख कोटी रुपये त्याच्यावर खर्च केले जातात. त्याचप्रमाणे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी दिलेले घरकुलं, वरुडची नगरपालिका, शेंदुर्जनाघाटची नगरपालिका, तिथे असलेले स्विमिंग पूल, उद्यानं आणि रस्त्याचा विकास, या सगळ्या गोष्टी जनतेला माहीत आहे. आणि जनतेला माहीत आहे की वरुड आणि शेंदुर्जनाघाट नगरीचा पुन्हा निरंतर विकास करायचा असला तर त्याचा समानवार्थी शब्द म्हणजे भारतीय जनता पक्ष, भारतीय जनता पक्षाचे नगराध्यक्ष निवडून आणणं. आणि त्यामुळं पहिल्या दोन इंजिनबरोबर तिसरं इंजिन हे भारतीय जनता पक्षाचंच लागणार सगळं लोकांनी ठरवलेलं आहे. आणि नियोजनाची उद्या आमचे नेते ऊर्जामंत्री बावनकुळे साहेब, महसूल मंत्री ते येतात आहे, मोर्शीला येतात आहे, शेंदुर्जनाघाटला येतात आहे, त्याची पूर्वतयारी करण्यासाठी आलो. मी उत्साह पाहून अतिशय आनंदित झालो आणि या दोन्ही जागा सोबतच मोर्शी नगरपालिकेची जागासुद्धा ही भारतीय जनता पक्ष निश्चितपणे जिंकेल हा माझा विश्वास कार्यकर्त्यांच्या उत्साहावर आहे.
सर, निवडणूक म्हटलं की प्रचार अपप्रचार असतात, काही विरोधक अपप्रचार करत आहे, यावर काय प्रतिक्रिया सर?
विरोधकांनी अपप्रचार नाही केला तर त्यांना विरोधक कसं म्हणता येईल? त्याच्यामुळं विरोधकांनी अपप्रचार केलाच पाहिजे आणि त्यांच्या अपप्रचाराला एकच उत्तर आहे की प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांनी केलेला विकास, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी दिलेला शब्द कसा पाळतात, लाडकी बहिणीचे 1500 रुपये कसे दिले जातात, आणि या मोर्शी, वरुड आणि शेंदूरजनाघाट या नगरांनी अनुभवलं आहे की भारतीय जनता पक्षाचा नगराध्यक्ष असतो तेव्हा नगरपालिका वेगळी असते, दुसरा जर कोणी आला तर नगरपालिकेचा बट्ट्याबोळ होतो आणि त्याच्यामुळं नगरपालिकेचा अध्यक्ष आणि नगरसेवक हे भारतीय जनता पक्षाचे निवडून देणार लोक, हा माझा विश्वास आहे.
सर, जिल्ह्याचे पालकमंत्री श्री बावनकुळे साहेब यांनी बोलून दाखवलं, 3 चाकं आमच्याकडे आहेत, एक मुख्यमंत्री साहेब, जिल्ह्याचे पालकमंत्री आणि मोर्शी मतदारसंघाचे आमदार, एक चौथ्या चाकाची गरज आहे, यावर काय सांगू शकाल सर?
चौथं चाक नगराध्यक्षाचे दोन दोन चाकं, एक शेंदूरजनाघाटसाठी सुवर्णाचं आणि ईश्वर यांचं चाक हे लोक बसवणारच, पंक्चर चाकं वापरत नाही लोक.
आपण पाहू शकता राज्यसभा खासदार डॉक्टर अनिलजी बोंडे यांनी बोलून दाखवलं आहे की पंचर चाकं नागरिक वापरणार नाही. प्रत्येक उमेदवार भारतीय जनता पार्टीचा सक्षम आहे, तो प्रत्येक नागरिकांपर्यंत आशीर्वाद करता जात आहेत आणि त्यांचे आज डॉक्टर साहेबांसुद्धा बोलून दाखवलं आहे की वरुडचा विकास जर करायचा तर भारतीय जनता पार्टीच्या पर्यायाने. पाहत राहा कॅमेरा निकू भावनीचं प्रवीण सारखं Chudamani News Portal.